श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी वैशाली mom's kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण दडपे पोहे बनवणार आहोत, तेही अगदी वेगळ्या पद्धतीने. त्यासाठी इथे मी 3 कप कांदे पोह्याचे पोहे घेतलेत. 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते ते पोह्यामध्ये घालून घ्यायचे. त्यानंतर एक मीडियम साईजची कैरी बारीक चिरून घेतलेली, तीही ती पोह्यामध्ये घालून घ्यायची. एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तोही पोह्यांमध्ये घालून घ्यायचा आहे. पुन्हा चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ घालायचे त्यामध्ये व व्यवस्थित ते चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा आपण 3 कप पोह्यांसाठी अर्धी ते पाऊण वाटी पाणी घालायचं आहे या पद्धतीने व व्यवस्थित असं हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे हातानेच मिक्स करणार आहोत, म्हणजे मीठ व्यवस्थित असं सर्व पोह्यांना लागेल. कैरी घातल्यामुळे दडप्या पोह्यांना एक वेगळीच चव येते. आता आपले हे पोहे मिक्स झालेले आहेत. आता हे आपण झाकण ठेवून दडपून ठेवायचे 5 मिनटं. तोपर्यंत आपण गॅसवर कढई ठेवून आपण फोडणी तयार करून घ्यायची. तेल घालून घ्यायचे. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये पाऊण वाटी शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे तुम्ही अर्धी वाटीही घालू शकता. शेंगदाणे चांगले तळून घ्यायचे आहेत तेलामध्ये. आता आपले शेंगदाणे तळले गेलेले आहेत, ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण त्याच कढईमध्ये फोडणी करणार आहोत. त्यासाठी इथे 7 ते 8 पानं कढीपत्त्याचे घेतलेत, अर्धा चमचा मोहरी घेतले व 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात बारीक चिरून, त्याही त्यामध्ये घालायच्या आहेत. पुन्हा आपण पाऊण चमचा यामध्ये मीठ घालणार आहोत व व्यवस्थित मिक्स करून आता आपण हे गॅस बंद करायचं आहे. पुन्हा आपण जे दडपे पोहे दडपून ठेवलेले ते झाकण काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण आता इथे काश्मीरी लाल तिखट 1 चमचा घालणार आहोत. पुन्हा आपण फोडणी तयार केलेली तीही त्यामध्ये घालून घ्यायची आहे. पुन्हा एका लिंबाचा रस घालायचा आहे त्यामध्ये. इथे लिंबाचा रस घातलेला आहे एका लिंबाचा. पुन्हा तळून घेतलेले शेंगदाणे आपण त्यामध्ये घालायचे आहेत. अर्धी ते पाऊण वाटी शेव घालायची आहे. पुन्हा आपण हे व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे.
हे दडपे पोहे आपण सकाळी किंवा संध्याकाळी नाश्त्याला खाऊ शकतो. नंतर आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीरही घालायची आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. हे दडपे पोहे खूपच चवीला अप्रतिम लागतात. ही Recipe तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. माझी Recipe जर तुम्हाला थोडी जरा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आता आपले दडपे पोहे व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता आपण ते सर्विंग प्लेटमध्ये काढून सर्व करायचे आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त त्याला रंग आलेला आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे, हो ना. आता आपण वरूनही थोडंसं शेवणे व कोथिंबीर व लिंबाने गार्निश करून सर्व करणार आहे. ही Recipe तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन Recipe पाहण्यासाठी आपल्या mom's kitchen food चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. हां, सबस्क्राईब करायला अजिबात काही लागत नाही. वाट कोणाची बघताय, करा ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब. Thank you.